हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण सुखी संसाराचे मंत्र थोडेसे जाणून घेऊया. एकदा काय झालं, एक महाराज राहत होते. ते त्यांची बायको अगदी सुखानं राहत होते. ते खूप असे जाणकार व्यक्ती होते. त्यामुळे काही प्रॉब्लेम आले की गावाची लोक त्यांच्याकडे येऊन विचारायचे. एक दिवस एक सद्गृहस्थ आले आणि त्यांना म्हणाले, महाराज, सुखी संसाराचे मंत्र सांगाल का मला? ते म्हणाले हो. गप्पा गोष्टी करत होते. जेवायची वेळ झाली. ते म्हणाले या जेवायला बसूया. दुपारी बाराची वेळ, भरपूर खिडक्या बिडक्यातनं उजेड भरपूर येत होता. महाराजांचे पत्नीनं छान गरम गरम उकळतं अन्न सगळं बनवलेलं होतं. उजेड भरपूर होता. तरी जेवायला बसल्यावर महाराज म्हणाले, अगं कंदील लाव. उजेड भरपूर आहे तरी तिने एक शब्द बोलली नाही, कंदील आणून लावली. अन्न वाफाळतं होतं तरी अजून जरा गरम करून आण म्हणाले. एक शब्द न बोलता तिनं परत गरम करून आणलं. जेवले दोघंही, गप्पा गोष्टी झाल्या आणि नंतर म्हणाले, भरपूर जेवण झाले, पोट जड झाले, एक चक्कर मारून येतो म्हणून दोघंही, दुपारची वेळ होती पण झाडं बिडं होती त्यामुळे ठीक होतं म्हणून निघाले. तसं त्यांचे बायकोनं शॉल आणि स्वेटर आणून दिलं महाराजांना. महाराजांनी मुकाट्यानं घेतलं होतं आणि दोघंही निघाले गप्पा मारत. तसं ते गृहस्थ म्हणाले, महाराज मला कळलं नाही, एवढं उजेड होता तरी तुम्ही कंदील लावायला सांगितलात आणि वहिनीनं एक शब्द न बोलता कंदील आणून लावलं. बाहेर एवढं ऊन आहे, उकडते, तरी ते शॉल आणि तुम्हाला स्वेटर दिलं आणि तुम्ही पण एक शब्द न बोलता तर घेतलात. मला कळेल हे कशासाठी म्हणून? तसं महाराज म्हणाले, हेच सुखी आयुष्याचं मंत्र, सुखी संसाराचा मंत्र. हे बघ, संसार म्हटल्यावर हा दोघांचाही असतो, नवर नवऱ्याचा आणि बायकोचा.
मी काही म्हटलं तरी ती कोणी तिसरा माणूस असला की का म्हणून शब्द न विचारता, प्रश्न न विचारता मी सांगितलेलं करते. हेच पथ्य मी पण पाळतो. कोणी असलं म्हणजे तिसरा माणूस असला, तिनं काही सांगितलं तरी मी का प्रश्न विचारत नाही, मुकाट्यानं त्याचं पालन करतो. हे आहे सुखी संसाराचं मंत्र असं म्हणाले ते. आफ्टर ऑल संसार म्हणजे काय, दोघांचाही असतो आणि दोघांही एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांना हवं तर रेस्पेक्ट देऊन जगायला पाहिजे. असंच एक नुकतीच घडलेली घटना सांगते. आमचे घराजवळ एक कुटुंब आहे, कुलकर्णी नाव त्यांचं. त्यांची मुलगी अमेरिकेत आहे, एकुलती एक मुलगी आहे त्यांना. आणि कुलकर्णी सर रिटायर झालेले आहेत. ते रिटायर झाले तरी त्यांचं सगळं आराम चाललेला आहे, हिंडणं फिरणं अमुक तमुक सगळं. आणि नुकतंच दोघांनाही त्यांचे मुलींना अमेरिकेत बोलावलं होतं. ती प्रेग्नंट होती, तिचं बाळंतपण पण व्हायचं होतं. मग दोघंही गेले, पाच महिने गेले होते तिकडे. तिथेही वहिनींना काय झालं, सारखं मुलीचं बघायचं, मग बाळाचं बघायचं, घरातलं अमुक तमुक, ते तर त्यांचा वेळ जायचा. आणि कुलकर्णी सर मात्र सगळीकडे हिंडून फिरून अमेरिकासुद्धा छानपैकी बघून मस्त एन्जॉय करून आले. पाच महिने ते तिकडे गेले तरी काकांना आराम होता, सरांना म्हणजे कुलकर्णी सरांना आराम होता, पण वहिनींना बिलकुल काही आराम असं मिळालेलं नव्हतं. आणि नंतर ते आले गावी. गावी आल्यावर पण वहिनींना विचारलं की काय हो अमेरिका वगैरे बघितलं का, कुठलं काय बघतोय हो म्हणाल्या, इथल्यापेक्षा जास्त काम होतं. आणि इथेही त्यांना घरात असल्या तरी कुलकर्णी सरांचे तंत्रातनं सगळं वागावं लागते. ते म्हणायचे त्यांचे वेळेला खाणं पिणं हिंडणं सगळं. त्यामुळे ते रिटायर झाले, त्यांना आराम मिळाले, पण वहिनींचे कामात काही काडीचं इकडचं तिकडे झालेलं नाही. आणि हे त्यांचे अमेरिकेतले मुलीला जाणवलं. म्हणताना नंतर तिनं काय केलं, परत आईला एकटीला बोलावलं आणि म्हणाली, बाबा तुम्ही असलात की तुमचे तंत्रात तिला वागावं लागते, तिला जरासुद्धा विश्रांती मिळत नाही, त्यामुळे हे केफेला ती एकटी येऊ देत म्हणून तिनं आईचं तिकीट पाठवलं. आणि ओ वहिनी तिथे आराम पाच महिने राहून हिंडून फिरून सगळं आल्या. आणि नंतर सरांना जाणवलं, हो मी रिटायर झालोय, मला वेळ मिळतोय, माझं सगळं आराम चाललंय. पण तिचे जीवनात काही फरक पडला नाही, तिला आहे तसं सगळं वागावं लागते. त्यांना खूप जाण झाली त्यांची. आता नुकत्याच वहिनी आलेल्या आहेत, त्या आल्यावर हल्ली कुलकर्णी सर त्यांना स्वयंपाकघरात मदत करतात किंवा सगळे घरातले गोष्टीत पण निम्मेहून जास्त म्हणता येईल एवढ्या ते घरातली पण बायकोला मदत करतात. म्हणजे त्यांना खरोखर जाणीव झालं. कित्येक वेळा असं का घडते म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला त्याची जाणीव नसते. जाणीव झाली की प्रेम असते पण त्याला ह्या गोष्टींची जाणीव नसते. असं होते. असं करता कामा नये. आपण एकमेकांची काळजी घ्यावी, पण आपण म्हणेल तसं आपले तंत्रात ठेवू नये. कित्येक ठिकाणी मी बघितले, बायको माहेरी गेली तरी नवऱ्याचा सारखा फोन, खाल्लीस का, बाळाला अमुक दिलंस का, बाळाचे दात घासलीस का, अमुक केलंस का, सारखं सतत. मला काय म्हणायचं आहे, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना हवं तर मदत करा, पण एट the same time तुम्ही एकमेकांना मोकळीक पण द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांना पण स्वतंत्र असं काय म्हणेन मी, विचार करायला, हिंडायला, फिरायला हे सगळं मिळायला पाहिजे. अतिरेक होता कामा नये. त्यामुळे सुखी संसाराचा मंत्र म्हणून आपण काय करायचं आहे, एकमेकांना समजून घेऊन छानपणे राहायचं. वेळ प्रसंगी एकाला बरं नाही, दुसऱ्यांना मदत करायची, तर कोणी तिनं तरी तेनं तरी. सपोज नवरा आजारी पडलाय, त्याचं सध्या काम बंद आहे, असं असले वेळेला बायकोनं स्वतः सगळं खांदेवर घेऊन करायला पाहिजे. असं केलेलं कितीतरी उदाहरणं बघितलीत मी. बायकांनी अशा वेळी घरात डबे करून देऊन म्हणा, फराळाचं सगळं करून देऊन घर चालवलेलं आहे.
तसं बायकोला बरं नसलं की नवऱ्यानं पण घरातली सगळी कामं, जी कामं आपली बायको करत होती, आपण कधीच हात लावत नव्हतो त्या कामांना, ही कामं पण त्यानं करायला पाहिजे. Sukhi samsaracha mantra म्हणजे नवरा बायको दोघी एक दोघांचं एका नाही एकाच गाडीची दोन चाकं असल्यासारखं असतात ते. त्यामुळे एकाच चाक काही बिघडलं तरी गाडी व्यवस्थित चालणार नाही. त्यामुळे दोन्ही चाकांनी एकमेकांना समजून घेऊन व्यवस्थित वागायला पाहिजे. म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सांगितलेलं आहे बघा, सूर्यप्रकाशाप्रमाणे माझे प्रेम तुला वेढून राहो, तरीही मुक्त ठेवो. याचा नेमका अर्थ दोघांनाही कळला तर किती छान होईल. म्हणजे प्रेम दोघांना एकमेकांभोवती छानपैकी असू देत, तरी तेवढं प्रेम असलं तरी दोघांनी मुक्त राहायला पाहिजे. म्हणजे हवं तेवढं आपण इंडिव्हिज्युअल स्वातंत्र्य म्हणतो तर तेवढं दोघांनाही मिळायला पाहिजे. एवढं आपण फॉलो केलं का नाही, आपले सर्वांचे संसार सुखी होतील, समृद्ध होतील, आनंदी होतील. अच्छा, have a good day.